मौजे जोला गावावर आलेलं अस्मानी संकट तलाठी रवींद्र गायकवाड यांच्या सतर्कतेने टळले. केज प्रतिनिधी. शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी केज तालुक्यातील मौजे जोला शिवारातील रक्ताळीचा माळ परिसरातील पाझर तलावाच्या भिंतीवरून पाणी वाहत असल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. आता तलाव फुटणार अशी परिस्थिती निर्माण झाली होती. शुक्रवार दिनांक सप्टेंबर 26 रोजी दुपारी सुरू झालेला जोरदार पाऊस शनिवारपर्यंत सुरूच होता. यामुळे रक्ताळीचा माळ शेतातील पाझर तलाव तुडुंब भरून फुटण्याच्या मार्गावर आहे. ही बाब नागरिकांच्या लक्षात येताच सदरील माहिती गोविंद नवनाथ ढाकणे, भगवान करंजकर व आसाराम ढाकणे यांनी जोला तलाठी सजाचे तलाठी रवींद्र गायकवाड यांना दिली. सदरची माहिती मिळताच गायकवाड यांनी जोला गावातील तलावाकडे धाव घेऊन तातडीने तलावाचा सांडवा फोडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. स्वतः हातात टिकाव घेऊन सुरुवाती केली. त्यांच्या मदतीला गोविंद ढाकणे, आसाराम ढाकणे, गोविंद सारुक व बाळासाहेब बिक्कड होते. पण माणसांच्या हाताने धोका टळला, पण संपूर्ण सांडवा फोडणे शक्य नाही असे लक्षात येताच मुरलीप्पा ढाकणे यांनी जेसीबी मशीन बोलावून घेत तब्बल 7 तास मशीन चालवून सांडवा खोल करून घेत मौजे जोला गावावरील व परिसरावरील मोठा धोका तलाठी रवींद्र गायकवाड साहेब यांच्या सतर्कतेमुळे टळला आहे. ही संपूर्ण मोहीम तलाठी रवींद्र गायकवाड, भगवान सेनेचे बीड जिल्हाध्यक्ष मुरलीधर बप्पा ढाकणे, महसूल सहाय्यक बाळासाहेब बिक्कड, गोविंद ढाकणे, अशोक जेधे, आसाराम ढाकणे, अविनाश सारूक, सखाराम ढाकणे, भगवान करंजकर, गणेश ढाकणे, गोविंद सारूक, रामेश्वर ढाकणे, विनायक ढाकणे, ज्योतिराम ढाकणे, तुकाराम सारूक यांच्यासह गावकरी यांनी यशस्वी केली आहे. मौजे जोला परिसरात शुक्रवार आणि शनिवार या 2 दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे सदरील तलाव तुडुंब भरून भिंतींवरून पाणी वाहत असल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. म्हणून मौजे जोला गाव व परिसरातील गावांचे होणारे मोठे नुकसान टाळले आणि या सर्व मोहिमेत तलाठी रवींद्र गायकवाड, मुरलीप्पा ढाकणे व गावकऱ्यांची साथ कामी आली आहे. श्री बाजीराव नवनाथ ढाकणे, बीड जिल्हा समन्वयक, महाएनजीओ फेडरेशन.